नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. आज आमच्या जनसेवा शॉपमध्ये जे की रोडानायक तांड्याचे शिवराम दादा जे की आज आले आहे बाईट देण्यासाठी, जे की पोलीस पाटील जी भरती प्रक्रिया आहे त्या संदर्भात दोन शब्द बोलणार आहे.
मी गाव कामगार पोलीस पाटील संघ, महाराष्ट्र राज्य, नांदेड जिल्ह्यांचा या संघटनेचा जिल्हा उपाध्यक्ष आहे आणि ह्या नात्याने आम्ही आज 10 वर्षापासून शासनाकडे झगडत आहोत की नवीन पोलीस पाटील भरती करा आणि या आमच्या मागण्याला शासनाने मान्यता देऊन आता आता मागच्या महिन्यात 14 तारखेला, 14 तारखेच्या नंतर <clears throat> माननीय SDM साहेब श्री कार्तिकेयन साहेब यांनी चांगल्या प्रकारे नवीन पोलीस पाटलाची परीक्षा वगैरे घेऊन चांगल्या प्रकारे त्यांची भरती करून घेतली. या इस्लापूर भागामध्ये 17 नवीन पोलीस पाटलाची नवनियुक्त झालेले आहेत. त्या नवीन पाटलांना, पोलीस पाटलांना
इस्लापूर पोलीस स्टेशन का?
इस्लापूर पोलीस स्टेशनला काल 2 दिवसात त्यांना ऑर्डर देऊन, SDM साहेबांनी ऑर्डर देऊन आज पोलीस स्टेशनला येऊन सर्वांनी त्यांचा आदेश जे दिलेले आहेत ते आणून जमा केले व आज पोलीस पाटील आणि आज पोलीस पाटलांचा या पोलीस स्टेशनमध्ये माननीय API Bhosale साहेब यांनी सर्वांचा आणि मी जिल्ह्याचा उपाध्यक्ष या नात्याने मी आणि भोसले साहेबांनी त्या नवनियुक्त पोलीस पाटलांचा यथोचित शाल श्रीफळ देऊन सत्कार केला व पुढे माननीय API Bhosale साहेबांनी सर्व पोलीस पाटलांना मार्गदर्शन केले की कायदा सुव्यवस्था कशी राहते, आपण कसे पोलीस पाटील आहोत, शासन आणि जनतेचा आपण दुवा आहोत, या दुव्याप्रमाणे आपण राहायचं, गावामध्ये शांतता ठेवायची. या प्रकारे API Bhosale साहेबांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं आणि सर्वांचा आम्ही सत्कार करून पुढील दिशा ठरवली.
जी पोलीस पाटीलची जी भरती जे झालेली आहे ते पारदर्शकप्रमाणे झाली का सर?
हो, पारदर्शक प्रमाणे साहेबांनी भरती केली. चांगल्या प्रकारे झाली. नवीन नवीन पोरं, सर्व चांगले सुशिक्षित पोरं आणि सुशिक्षित महिला चांगल्या प्रकारे लागल्यात आणि सर्व जॉईन झाल्यात.
आणि त्यानिमित्त तुम्ही त्यांचं स्वागत करून पोलीस स्टेशन थ्रू आणि त्यांना शुभेच्छा दिल्या पुढील कार्यासाठी, है ना?
हो हो.
तर जे नवतरुण खरोखरच माझ्याकडे बी भिशी म्हणा, दयाळ धानोरा म्हणा, अशा मी त्या पोलीस पाटील जे नवीन आहेत त्यांना विचारणा केल्या असता तर त्यांनीही कार्तिकेयन साहेब यांचं मनपूर्वक स्वागत केले की जी भरती झाली, नवतरुण पोरं जी मुलं लागले, ती खरोखरच जे गोरगरीब मुलंच लागलेली आहेत आणि कसल्याच प्रकारे करप्शन, भ्रष्टाचार हे कसल्याच प्रकारे नाही झाला, असेही त्यांनी मत व्यक्त केले. आणि त्यामुळं हे नवीन पोरं जे एज्युकेटेड, जे ज्ञानी पोरं लागलेले आहेत, याच्यामध्ये खरोखरच हे इस्लापूर सर्कलमध्ये म्हणा अभिमानाची गोष्ट आहे. परंतु माझा एक संदेश द्यायचा आहे कार्तिकेयन साहेबाला की इस्लापूर या गावामध्ये पहिलं पोलीस पाटील होता, इथं एक पद होतं पोलीस पाटलाचं, परंतु पोलीस स्टेशन आल्यामुळं हे जे पद आहे हे आता अंमलात नाही. तर खरोखरच याकडे लक्ष देऊन खरोखरच इथं इस्लापूरमध्ये पोलीस पाटील हे पद नियुक्तीसमोर करा येईल का, असा माझा प्रश्न आहे. आणि त्यामुळं इथं जर पोलीस पाटलाचं जर पद पहिलं होतं, पण आज का नाही, हा एक माझा प्रश्न आहे. त्याच्यामुळं साहेबांनी या गोष्टीकडे लक्ष द्यावं. आणि पोलीस स्टेशन आहे म्हणूनच पोलीस पाटील पद नसते का, असं काही वाटते का तुम्हाला?
बरोबर आहे. असा नियम आहे म्हणतात की ज्या गावाला पोलीस स्टेशन आहे, त्या गावाला पोलीस पाटील भरती करता येत नाही.
हां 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 येत नाही.
असं आम्हाला जेवढं माहीत आहे तेवढं मी बोलतो समजा.
बरं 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 मग तसं काय असेल तर आपण त्याच्याबद्दल काही समस्या व्यक्त करू शकत नाही. आणि सर्व नवतरुण मुलांना जे पोलीस पाटील जे झालेले आहेत त्यांना जनसेवा न्यूजच्या माध्यमातून खूप खूप शुभेच्छा. आणि जे की API Umesh Bhosale साहेब यांनी इस्लापूर पोलीस स्टेशनमध्ये या सर्वांना बोलून त्यांचं स्वागत करून त्याला ज्ञानाचं जे ज्ञान अर्जन केलं आणि कशा प्रकारे पोलीस पाटील पद हे सांभाळलं जाईल याकडेही त्यांना ज्ञान देऊन त्यांचं स्वागत करून त्यांना भरघोस शुभेच्छा दिल्या. याबद्दल आम्ही शिवरामदादा यांचा मनापासून धन्यवाद मानतो आणि API Bhosale साहेब व सर्व पोलीस स्टेशन बंधू यांचंही स्वागत करतो. जय हिंद, वंदे मातरम, जय भीम. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद.
नमस्कार.
नमस्कार.